नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रातील 8वी पास, 10वी पास आणि ग्रॅज्युएशन या विद्यार्थ्यांसाठी एक नवीन योजना आहे. तर या योजनेअंतर्गत मोफत प्रशिक्षण देखील मिळणार आहे आणि 100% नोकरीची हमी देखील मिळणार आहे. तर यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था barti pune व टाटा स्ट्राईव्ह यांच्या संयुक्त विद्यमाने अनुसूचित जातीतील युवक युवतींसाठी नोकरीची सुवर्ण संधी उपलब्ध झाली आहे. तर यामध्ये पाहू शकता की दरमहा 4000 ते 6000 शिष्यवृत्ती दिली जाते आणि सदरचे अर्ज 20 जून ते 5 जुलैपर्यंत आहे. तर यामध्ये विविध कोर्सेस आहेत, यांची लिस्ट देण्यात आली आहे. तर यामध्ये पाहू शकता की बिझनेस डेव्हलपमेंट एक्झिक्युटिव्ह 7 आठवड्यांचा कोर्स आहे, ग्रॅज्युएशनवरती आहे, ठिकाण तुम्ही पाहून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ऑटो सेल्स कन्सल्टंट याकरता 10 आठवड्यांचा कोर्स आहे, 12वी आणि ग्रॅज्युएशन अर्ज करू शकतात. Customer care executive call centre 7 आठवड्यांचा कोर्स आहे, 12वी पासवर आहे. त्यानंतर फ्रंट ऑफिस असोसिएट या अंतर्गत 12वी पासवर 11 आठवड्यांचा कोर्स आहे. तर रिटेल सेल्स असोसिएट याकरता 12वी पासवर 11 आठवड्यांचा कोर्स आहे. त्यानंतर असिस्टंट इलेक्ट्रिशियन यामध्ये देखील 10वी आणि ITI एकूण 13 आठवड्यांचा कोर्स आहे. त्यानंतर असिस्टंट ब्युटी थेरपिस्ट याकरता 10 आठवड्यांचा कोर्स 8वी पासवरती आहे, त्यामध्ये फक्त महिलांकरता सदरचा कोर्स असणार आहे. जनरल ड्युटी असिस्टंट याकरता 11 आठवड्यांचा कोर्स आहे, 10वी पासवरती. त्याचबरोबर पाहू शकता की auto service technician 2 wheeler 17 आठवड्यांचा कोर्स 10वी पासवर. याचबरोबर ऑटो सर्व्हिस टेक्निशियन 4 व्हीलर करता 19 आठवड्याचा कोर्स 10वी पासवर आहे. त्यानंतर फूड ब्रेवेज 17 आठवड्यांचा कोर्स 10वी पासवर आहे. त्यानंतर फील्ड टेक्निशियन AC 16 आठवड्यांचा कोर्स 10वी पासवर आहे. सोलार PV installer 12 आठवड्यांचा कोर्स 10वी पासवर आहे. त्यानंतर सायबर सिक्युरिटी 15 आठवड्यांचा कोर्स BE BTech BCA आणि BCS BSc IT. तर अशा प्रकारे शैक्षणिक पात्रता आहे. तर यामध्ये पात्रता आहे केवळ अनुसूचित जातीतील युवक युवतींनी अर्ज करायचा आहे. महाराष्ट्रातील रहिवासी असणे आवश्यक आहे. 18 ते 35 वर्ष वयोमर्यादा असणे गरजेचं आहे. शैक्षणिक पात्रता किमान 8वी ते पदवीधर असणे गरजेचं आहे. आवश्यक कागदपत्रे जातीचा दाखला, आधार कार्ड, शैक्षणिक प्रमाणपत्र, शाळा किंवा महाविद्यालय सोडल्याचा TC किंवा LC, 4 passport size photo, medical fitness प्रमाणपत्र, रेशन कार्ड आणि बँक पासबुक, नॅशनलाइज बँकेचं पासबुक लागणार आहे. आणि यामध्ये इतर फायदे देखील देण्यात आले आहेत. इंग्रजी भाषेचे प्रशिक्षण, व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण, कम्प्युटर व उद्योजकीय प्रशिक्षण, मोफत प्रशिक्षण साहित्य, पुस्तके, गणवेश, शैक्षणिक साहित्य, वही, पेन इत्यादी. आणि यामध्ये 100% नोकरीची हमी दिली जाते. तसंच गुगल फॉर्म दिला आहे, तर या गुगल फॉर्मच्या माध्यमातून तुम्हाला अर्ज करायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल यावर हे संपूर्ण गुगल फॉर्म तुम्हाला पाहून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे इच्छुक व पात्र विद्यार्थ्यांनी अर्ज करायचा आहे. अशा प्रकारे 100% नोकरीची हमी आणि दरमहा 4000 ते 6000 शिष्यवृत्ती योजना, तर ही महत्त्वाची योजना इतरांपर्यंत नक्की शेअर करा. अर्ज करण्याची शेवटची तारीख 20 ते 5 जुलैपर्यंत आहे.